नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कशात मजेत ना, असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील जो आपला व्हिडिओ होता त्या व्हिडिओमध्ये आपण काही प्रश्न विचारले होते आणि सुरक्षा यंत्रणेविषयी जे प्रश्न होते ते आपले दोनच सुरक्षा रक्षक असे आहेत, एक सुरेश पाटील आणि एक दत्तू पाटील. या दोन सुरक्षा रक्षकांनी उत्तरे दिलेली आहेत. इतर सुरक्षा रक्षकांनी तो व्हिडिओ जो आहे तो लास्टपर्यंत शेवटपर्यंत पाहिलेला दिसत नाही आणि पाहिला असेल तर उत्तरं दिलेली नाहीत. मित्रांनो, कमेंट्स बॉक्समध्ये तुम्हाला उत्तर द्यायची होती. त्या दोन सुरक्षा रक्षकांचे कौतुक करण्यासारखं आहे की त्यांनी ते उत्तरं दिली मित्रांनो. आणि कायद्याविषयी आपण सुरक्षा रक्षक मंडळाचा जो कायद्याचं जे पुस्तक आहे आहे की नाही, त्याच्याविषयी किती लोकांना माहिती आहे? एकाही सुरक्षा रक्षकाचं उत्तर आलेलं नाही मित्रांनो. एकही सुरक्षा रक्षकानं एकही त्याच्यामध्ये कमेंट्स दिले नाही. याचा अर्थ एकतर शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहत नाही आहे, व्हिडिओ थोडाच जो मेसेज असेल तेवढाच पाहता, इतर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत नाही. तर मित्रांनो, शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पहा. आता आपल्या जाऊया आपण ह्या विषयाकडे. बाबा, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कालच बजेट सादर केलं. त्या बजेटमध्ये काय, मार्केट तर तुफान मित्रांनो, दोन दिवस त्याच्या आधी तीस एकतीस तारखेला दोन दिवस तुफान मार्केट होतं, जबरदस्त मार्केट होतं. ज्या मार्केटमध्ये जी लोकं आहेत त्यांना माहिती आहे की सगळं काही जबरदस्त होतं. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये आपल्याला काय आहे, आपल्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील आपण राहणारी जी व्यक्ती आहात त्यांच्यासाठी काय आहे, त्यांच्यासाठी मित्रांनो कर प्रणाली सगळ्यात मोठा जो बदल केलेला आहे तो कर प्रणालीमध्ये, म्हणजे जो कर आहे, जो टॅक्स आहे, तो टॅक्स आपल्याला किती होता, पाच ते सात लाखापर्यंत होता, तो आता बारा लाखापर्यंत केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो ती की बारा लाखापर्यंत आता तुम्हाला टॅक्स लागणार नाही. त्याच्यामध्ये पाच आणि दहा आणि बारा ते सोळा असं पण स्लॅब केलेले आहेत, परंतु बारा लाखापर्यंत कोणताच टॅक्स नाही आहे. त्याच्यामध्ये सुद्धा वेगळं वेगळं थोडंसं आहे. शेती आणि ग्रामीण विकासासाठी दुसरा मुद्दा त्यांनी घेतलेला आहे. शेतीसाठी आणि ग्रामीण विकास, जो आपला खेडेपाड्यातला शेतकरी आणि तेथे राहणारी जे कुटुंब आहेत त्यांच्याकरता काय आहे, विशेष पॅकेजची घोषणा करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तिसरी गोष्ट जी आहे ती तिसरी आहे ती आरोग्य आणि शिक्षण. आरोग्य फार महत्त्वाचं आहे आणि आरोग्यासाठी नवीन नवीन कॉलेजेसेस आहेत त्याच्यामध्ये वाढ करणार आहेत. शिक्षणामध्ये सुद्धा बदल करणार आहेत. त्याच्यामध्ये डिजिटल शिक्षण कसं देता येईल मुलांना, त्याच्यामध्ये काय वाढ करता येईल का, तो भाग घेतलेला आहे. आणि चौथा आहे तो पायाभूत सुविधा आणि वाहतूक. पायाभूत सुविधा ज्या आहेत मित्रांनो, छोटे मोठे जे व्यावसायिक आहेत तर त्यांच्यासाठी पायाभूत सुविधा उभं करणं फार जरुरी आहे. शासन जोपर्यंत मदत करत नाही तोपर्यंत ते कुठे पुटअप घेत नाहीत, छोटे मोठे जे व्यावसायिक असतात ते.
वाहतुकीमध्ये दळणवळणाची साधनं जी आहेत मित्रांनो ते फार जरुरीचं आहे. आज शेतीमाल जर आपल्या खेडोपाड्यामध्ये जर पिकत असेल तो शहरामध्ये कसा येईल लवकरात लवकर. भाजीपालासुद्धा शहरामध्ये आज खेडोपाड्यातून आला पाहिजे मित्रांनो. इतर वेळी जर आपण पाहिलं तर टमॅटो किंवा गाजर किंवा आणखीन काय जी आपले जास्त दिवस टिकणाऱ्या ज्या पालेभाज्या किंवा फळं जे आहेत ते इथंपर्यंत येतात. जे आज पाल्या पालेभाज्या जर काढला तर तो संध्याकाळपर्यंत पोहोचायला पाहिजे किंवा स पहाटे पहाटे लवकर काढला तर दुपारपर्यंत तो पोहोचला पाहिजे त्या ठिकाणी शहरामध्ये आणि त्याला भाव चांगला येईल यासाठी दळणवळण फार महत्त्वाचं आहे. पाचवा मुद्दा त्यांनी घेतला आहे पर्यावरण आणि हरित ऊर्जा. पर्यावरणावरती सुद्धा त्यांनी भर ठेवलेला आहे मित्रांनो. पर्यावरणासाठी सुद्धा विशेष पॅकेजेस आहेत आणि हरित ऊर्जा, हरित क्रांती ही घडली पाहिजे. शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा जे आता शेतकऱ्यांसाठी शेतीमध्ये लागणारे अवजारे, शेतीमध्ये लागणारे खते, शेतीसाठी लागणारे सर्व काही गोष्टी, सौर ऊर्जासुद्धा आत्ता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साई साहेब साहेब यांनी मागेल त्याला सौर ऊर्जा पंप दिला आहे. मागेल त्याला म्हणजे असं नाही की पहिले अटी होती की बाबा या ठिकाणी जर तुमचं लाईटचं कनेक्शन असेल आणि जवळच तुमची नवीन विहीर तुम्ही खोदली असेल ते तर पंपासाठी तुम्हाला सौर ऊर्जाचा पंप पाहिजे असेल तर ते म्हणायचे कनेक्शन घ्या, सौर ऊर्जा तुम्हाला मिळायचं नाही पंप तो. परंतु आता मिळते मित्रांनो, मागेल त्याला सौर ऊर्जाचा पंप जो आहे तो मिळतोय. अतिशय शेतकऱ्यांच्यासाठी ही सुद्धा एक मित्रांनो इतकी चांगली गोष्ट आहे की पाणी आहे पण पाणी देऊ शकत नाही अशी अवस्था शेतकऱ्यांची होती आणि ती या गोष्टीतून मित्रांनो निघते. आता ह्याच्यामध्ये विशेष आपण घेऊया मित्रांनो, जे आपण जर पाहिलं तर तो टॅक्स जो आहे तो आपला टॅक्स जो हे केलेला आहे तो बारा लाखापर्यंत निशुल्क केला आहे. पहिला जो मुद्दा होता जो आपला करप्रणालीमध्ये, करप्रणालीमध्ये मित्रांनो पूर्णतः मी थोडंसं वाचून सुद्धा दाखवतो की दहा ते पंधरा लाखापर्यंत उत्पन्नाचा कर वीस टक्के म्हणजे दहा ते पंधरा आणि त्याच्यावरून पंधरा म्हणजे पंधरा टक्क्यापर्यंत कमी करण्यात आला, म्हणजे पाच टक्केसुद्धा तो कमी केला. पंधरा लाखापेक्षा जास्त उत्पन्नासाठी तीस टक्के कर ठेवण्यात आलेला आहे, तो सुद्धा आहे. इतरसुद्धा गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. आता आपण जास्त काही त्याच्यामध्ये नको पाहायला, परंतु आपल्यासाठी जेवढी माहिती आहे तेवढी माहिती फार विशेष आहे. आता ह्याच्यामध्ये शेतीसाठी मित्रांनो का नाही प्रधानमंत्री धनधान्य योजनासुद्धा चालू केली आहेत. म्हणजे जे डाळी असतील, छोटे मोठे आपले जे शेतकरी आहेत तर त्यांनासुद्धा त्यांनासुद्धा आता चांगलं प्रोत्साहन मिळणार नाही, याच्यामुळे त्यांना अनुदान या सगळ्या काही गोष्टीमध्ये दिलेल्या आहेत. डाळीचे उत्पन्न उत्पन्नामध्ये विशेष म्हणजे डाळीचं जे विशेष आहे की येत्या पुढील सहा वर्षामध्ये असं मिशन घोषित करण्यात आलेलं आहे की मसूर, तूर यासारख्या डाळीच्या उत्पन्नामध्ये विशेष लक्ष दिले जाईल, त्यामुळे देशाच्या डाळीच्या गरजा पूर्ण करण्यात मदत होईल, ही सुद्धा ह्याच्यात प्रामुख्याने केलेली आहे. कापूस उत्पन्नामध्ये वा वाढीसाठी पाच वर्षाचा कार्यक्रम, कापूस उत्पादक आपले शेतकरी आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा जे पाच वर्षाचा पुढील वर्षामध्ये कार्यक्रम असा केला आहे की आत्मनिर्भर बनलं पाहिजे. किंमत स्थिरीकरण स्थे स्थिरीकरण निधी म्हणजे ज्या शेतमालासाठी ख खरेदी करणारी पारदर्शकता आणायची, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या त्यांच्या उत्पादनासाठी योग्य किंमत मिळवून देण्याकरता किंमत स्थिर निधीची स्थापना करण्यात येणार आहे. किमती ज्या आहेत त्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या असतात ना, त्याची स्थिरता कशी येईल याचासुद्धा प्रामुख्याने यामध्ये नमूद केलं की एकच किंमत सगळीकडे राहील. ते सुद्धा ग्रामीण रोजगार हमी योजना, ज्या ग्रामीण रोजगार हमी योजना आहेत ना मित्रांनो, त्याच्यामध्ये सुद्धा त्यामध्ये सुद्धा वा वाढ करणार आहेत. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण हमी योजनासाठी सुद्धा शहाऐंशी हजार कोटीची तरतूद केलेली आहे. इतकं सुंदर आपल्यासाठी हे आहे की मत्स्यपालनासाठी सुद्धा जे आपल्या कोकण भागामध्ये मत्स्यपालन हे जास्त प्रमाणामध्ये होतं, तिथंसुद्धा मित्रांनो त्यांच्यासाठी सुद्धा विशेष पॅकेजची घोषणा केलेली आहे. आता आपण जाऊया आरोग्यामध्ये. आरोग्यसुद्धा फार महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये काय केले की कर्करोगावरचे उपचार जे आहेत की नाही मित्रांनो, देशामध्ये दोनशे डी केअर कर्करोग उप उपचार केंद्र स्थापन करण्याची योजना यामध्ये मिळाले मित्रांनो केलेले आहे. कर्करोगाच्या औषधावरील शुल्कसुद्धा माफ केलेले आहे. कर्करोगाचं जे औषध असतं त्याच्यावरती जो टॅक्स असतो तोसुद्धा कस्टम ड्युटी जे आहे ते माफ केलेले आहे. आता शिक्षण जर घेतलं, कर्करोगाबरोबर मला वाटतं की त्यांनी कॅन्सरचंसुद्धा त्याच्यामध्ये आहे की त्याच्यावरती सुद्धा जे औषधावरती जो टॅक्स आहे तोसुद्धा त्याच्यामध्ये ते निशुल्क केलेला आहे. त्यामुळे त्याचेसुद्धा औषधं स्वस्त होणार आहेत मित्रांनो. कॅन्सरसारखे आजार जर कोणाला जर होत असतील किंवा ते बाबा त्या कुटुंबाचं पूर्णतः सर्व काही जातं त्याच्यामध्ये, इतके औषधं ते महाग आहेत आणि उपचार त्याचा घेणं फार महागाचं होतं. त्यासुद्धा आता ह्याच्यामध्ये जर मित्रांनो थोडासा दिलासा त्यासुद्धा यांना प घटकाला पडणार आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये कौशल्य शिक्षण प्रशिक्षण उत्कृष्ट केंद्र, कौशल्य विकासाला प्रोत्साहन देणारे पाच राष्ट्रीय उत्कृष्ट केंद्र स्थापन करणार. पहा, I I T क्षमता वाढवणार. I I टीमध्ये मित्रांनो पाहिलं तर म्हणजे उदाहरण देतो तुम्हाला की तिथे दहा जागा आहेत, आता त्या वाढ करणार त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये जर वाढ केली तर अनेक विद्यार्थी त्याच्यामध्ये शिकू शकतात, ज्यांना ॲप्लिकेशन करतात पण त्यांना ॲडमिशन मिळत नाही. आता ह्याच्यामध्ये सुद्धा वाढ करणार ते सुद्धा सांग. आर्टिफिकेट म्हणजे A I, artificial intelligent A आयसुद्धा मित्रांनो ह्याच्यामध्ये सुद्धा संशोधनासाठी पाचशे कोटी रुपयाची तरतूद केली. हे सुद्धा तंत्रज्ञान आता शेतीमध्ये सुद्धा वापरले केलं जाते. मागीलच आपला जो व्हिडिओ आहे मित्रांनो, तो व्हिडिओ फारसा कोणी पाहिला नाही आहे, परंतु तो व्हिडिओ आवर्जून पहा मित्रांनो. शेतीसाठी ए आय हे जे आपली जे तंत्रज्ञान वापरून, म्हणजे हे तंत्रज्ञान प्रत्येक ठिकाणी येते, तर त्याचे अजून काय करता येईल त्यासाठी सुद्धा उपाययोजना आहेत मित्रांनो. आता जाऊया आपण वाहनाकडे. ई म्हणजे जे इलेक्ट्रिक वाहनं आहेत, इलेक्ट्रिक वाहनं, ते वाहनंसुद्धा मित्रांनो आता स्वस्त होणार आहेत. कर सवलतीमध्ये त्याच्यामध्ये स्वस्त दिलेत की ई व्ही खरेदीमध्ये पडणं परवडणारी वाहनं येतील. चार्जिंग पायाभूत सुविधा विकास, सार्वजनिक चार्जिंग सेंटरच्या स्टेशनच्या जवळच्या विस्तारासाठी विशेष निधीची तरतूद करण्यात आले. त्यामुळे ई व्ही वापरकर्त्यांच्या चार्जेस सुविधांची सुलभता येईल. आपण आता कधी कधी विचार करतो की बाबा आपण फोर व्हीलर गाडी घेतली तर गावी जाताना आपल्याला कसा काय प्रॉब्लेमच येणार की आपण कसं त्याचं हे करणार, त्यामुळं बरेचसेच लोक खरेदीसुद्धा करत नव्हते. आता ते खरेदी करतील <clears throat> कारण जर तुमचं चार्जिंग स सेंटर जर चालू झाले आपल्या पेट्रोल पंपासारखे ह्याच्यासारखे तर मात्र मित्रांनो ह्याच्यामध्ये जास्त येईल. मग ते शासनाच्या लक्षात आल्यानंतर त्याच्यावरती सुद्धा सवलत देऊन त्याच्यात पायाभूत सुविधा त्या ज्या आहेत त्यासुद्धा सुधारणा ह्याच्यामध्ये करणार आहेत. हरित विकासासाठी उपाय, नूतनीकरण ऊर्जा प्रकल्प, म्हणजे तुम्हाला सौर ऊर्जा पंप वगैरे सांगितले की नाही, ते त्याच्यामध्ये आलं मित्रांनो. आता स्वस्त झालेल्या वस्तू, तुम्ही मगासपासून म्हटलं की साहेब एवढं सर्व काय सांगितलं, स्वस्त काय झालं आणि महाग काय झालं ते पहिलं सांगा ना मला. आपल्यासाठी मित्रांनो स्वस्त काय झालेत, मोबाईल फोन स्वस्त झालेले आहेत, म्हणजे सीमा शुल्क जे आहे तर त्याच्यामध्ये कमी केल्यामुळे ते स्वस्त होणार आहेत. L E D T V, L C D T V जे आहेत त्यासुद्धा स्वस्त होणार आहेत. चामड्याच्या वस्तू ज्या आहेत त्यासुद्धा स्वस्त होणार आहेत. इलेक्ट्रिक वाहनेसुद्धा ते सुद्धा स्वस्त होणार आहेत. औषधेसुद्धा, जीवनावश्यक औषधं कस्टम ड्युटी जे हटवले आहे ना मित्रांनो, ते तुम्हाला सांगितलं, ते सुद्धा त्याच्यामध्ये हे होणार आहे. आता महाग काय झाले मिळ, फ्लॅट पॅनल डिस्प्ले निशुल्क दहा टक्क्यावरून वीस टक्के करण्यात आलेले फ्लॅट पॅनल डिस्प्ले जे आहेत का नाही ते सुद्धा. विणलेली कपडे, विणलेले कपडे असे सीमाशुल्क वाढल्यामुळे विणलेले कपडेसुद्धा त्याच्यामध्ये ते महाग होणार आहेत मित्रांनो. <clears throat> ह्या केंद्रीय अर्थसंकल्पनामध्ये की नाही मित्रांनो, जवळजवळ तुम्हाला पाहायला गेलं तर सर्वसाधारणपणे सोन्याचा जो भाव आहे, आता सोना चांदी जर म्हटलं तर सोना चांदी मित्रांनो याच्यामध्ये थोडंसं म्हणजे दोन हजार पंचवीसच्या अहवालामध्ये कोडियमच्या किमतीमध्ये पाच पॉईंट एकनी कमी कमी होतील, त्यामुळे सोन्या दरात घसरण होण्याची अपेक्षा आहे. तथापि चांदीच्या किमतीत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अर्थसंकल्पानंतर सोने आणि चांदीच्या किमतीत चार हजार रुपयाचे घसरण झाल्याने दिसून आले आहे. साठ टक्के कपात केल्यामुळे सीमा शुल्क जे आहे ते त्याच्यामुळे ते कमी जास्त, सोनं काय कमी जास्त होतं, परंतु स्वतः सध्या जे आहे ते कमी प्रमाणात झालेलं आहे. आता हे मित्रांनो तुम्ही म्हणाल की आपल्या काय ह्याच्यासाठी महत्त्वाचं आहे का, तर महत्त्वाचं आहे मित्रांनो. यामध्ये आपल्याला सो जो टॅक्स आहे तो टॅक्ससुद्धा बारा लाखापर्यंत केलेला आहे. तर आपले बरेचसे काही सुरक्षा रक्षक आहेत किंवा व्यवसायसुद्धा करत असतील, त्यांनी अकाउंट जे आहे ते वेगवेगळे अकाउंट ठेवले असते, तर एकाच अकाउंटवरती जरी व्यवहार झाला तरीसुद्धा आता त्यांना ते टॅक्स जो आहे तो टॅक्स बसणार नाही आहे. बिझनेस म्हणा किंवा अन्य काय आपण जर करत असेल, जर त्याच्यामध्ये आपले देवाणघेवाण जी आहे ती जास्त होत असेल वर्षभरामध्ये, आत्तापर्यंत आपला जो काही पगार येतो आणि आपण थोडंफार इकडून तिकडून काय आपल्याकडे जे पैसे येतात, असा आपला जो अकाउंट पेमेंट अकाउंट असतो तो वाढतो त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये मग दिसतो जास्त हे झालेलं आहे आणि मग काय टॅक्स लागेल काय आपल्याला, ही जी भीती होती ते आता भीती राहणार नाही आहे. ती बारा लाखापर्यंत केलेली असल्यामुळे आपण जो काही व्यवसाय जरी केला आणि आपला पगार जर त्या अकाउंटमध्ये येत असेल तरीसुद्धा काय अडचण नाही, दुसऱ्या अकाउंटमध्ये जर येत असेल तरीसुद्धा काय अडचण नाही, त्याच्यावरती आपल्याला टॅक्स बसणार नाही आहे. आता आपल्यासाठी काही सुरक्षा रक्षकांच्या कमेंट्स पण येतील की साहेब आपल्याला ते प्रोफेशनल टॅक्स आहे त्याचं काय आहे. प्रोफेशनल टॅक्स हा आपल्याला सर्व जो काही आपण कामगार वर्ग आहे ते सर्वांच्यासाठी प्रोफेशनल टॅक्स हा आहेच आहे, तो टॅक्स वेगळा आहे. आणि हा उत्पन्न वार्षिक उत्पन्न जे असेल त्याच्यावरती आपल्याला मित्रांनो जो I T form जो येतो आपला फॉर्म सोळा नंबरचा जो येतो तो ए आणि बी येतो. ए आणि बीमध्ये आपल्या ॲप्समध्ये जर सुरक्षा रक्षक मंडळाने विकसित केलेल्या ॲप्समध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर त्याच्यामध्ये दोन प्रकार येतात. ए जो ए फॉर्म आहे तो आपल्याला जर टॅक्स पे असेल, काही सुरक्षा रक्षकांच्या पगारसुद्धा त्याच्यावर जात होते. मध्यंतरी जो पाच लाखाच्या आतमध्ये टॅक्स आपल्याला लागत होता त्यावेळेस त्या सुरक्षा रक्षकांना टॅक्ससुद्धा लागलेला आहे. सुरक्षा अधिकारी, सुरक्षा वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना, तर त्यांच्यासाठी तो ए फॉर्म आहे आणि टॅक्स आपल्याला कट होत नाही आहे. आपला जो टॅक्स आहे तो, कारण आपलं पेमेंटच तेवढा नाही आहे किंवा आपलं उत्पन्न जे आहे ते तेवढं नाही आहे, म्हणून जो टॅक्स आपल्याला जो येतो तो मध्ये फॉर्म बी आहे, तो फॉर्म सोळा नंबरचा जो आहे तो आपल्याला बी येतो. त्या बीमध्ये फॉर्म आपण डाउनलोड करायचा आणि मित्रांनो I T file return करून घ्यायचे. शासनानं सांगितलेल्या वेळेमध्ये ज्या ऑगस्ट एकतीस ऑगस्टपर्यंत होती ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत ते सगळं काय करायचं होतं. आता मार्चनंतर मार्चनंतर नव्याने परत एप्रिलमध्ये किंवा मेच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला ते चालू होईल I T file बनवणं आणि फॉर्म सोळा तुम्हाला येणं. आपला जो फॉर्म सोळा आहे तो गेल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये अगदी ऑगस्टच्या लास्ट वीकला शेवट शेवटी आपल्याला तो मिळाला, कारण काही सुरक्षा रक्षकांनी आपले आधार कार्ड, पॅन कार्ड लिंकच केलं नाही मित्रांनो. बऱ्याचशाच आपल्या सुरक्षा रक्षकांचे आधार कार्ड, पॅन कार्ड जे आहेत ते अजूनपर्यंत लिंक झाले नाहीत, तर ते करा मित्रांनो, करणं फार जरुरी आहे. आणि त्याच्यामुळे बाकीच्या सगळ्यांचं मित्रांनो ते थांबून गेलं होतं. आजही आधार कार्डमध्ये नाव वेगळं आहे आणि पॅन कार्डमध्ये नाव वेगळं आहे. ते मित्रांनो आपण आणि आपल्या आजूबाजूच्या सुरक्षा रक्षकांना ही माहिती मात्र प्रथम पोचवा, फार जरुरीचं आहे. येत्या काळामध्ये आपल्याला ज्यावेळेस काही करायचं असेल तर त्यावेळेस फार अडचण येते आणि मग अडचणीच्या वेळेस सुरक्षा रक्षक भटकत असतो इकडे तिकडे आणि नाहक खर्च त्याला करावा लागतो. वेळेत जर सगळ्या काही गोष्टी केल्या मित्रांनो तर वेळेतच सगळ्या गोष्टी केल्या तर आपल्याला तो नाहक जो खर्च आहे आणि जो त्रास आहे तो त्रास वाचतो. त्यामुळे शासनाने दिलेले जे काही नियमावली आहेत जे आपल्याला मंडळातून वारंवार त्याचे मेसेज येत असतात तर ते इग्नोर करू नका मित्रांनो, त्याचे पालन करा. त्याच्याबद्दल जर माहिती नसेल तर आम्हाला विचारा, त्याच्याबद्दल मंडळामध्ये जाऊन माहिती विचारा. पण परंतु मित्रांनो ते जे काही मेसेजेस असतील ते मेसेजेस असेच न पाहिल्यागत करू नका, त्याच्यावरती विचार करा. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला सगळ्यांना आवडलाच असेल, व्हिडिओसुद्धा लाईक करा, शेअर करा. आणि आज काही नवीन प्रश्न विचारायचे का? नवीन प्रश्न जर विचारायचे असतील तर मित्रांनो आपल्याला स्मोक डिटेक्टर, हीट डिटेक्टर याच्याबद्दल काय माहिती आहे का? स्मोक डिटेक्टर, हीट डिटेक्टर आणि फायर पॅनल याबद्दल आपल्याला जर काय माहिती असेल तर त्या माहितीचं स्पष्टीकरण, डिटेक्टर जे आहेत त्याच्याबद्दल जर माहिती आणि फायर पॅनलबद्दल माहिती जर आपल्याला असेल तर ह्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो. कमेंट्स बॉक्समध्ये आपले कमेंट्स आले पाहिजेत. आपले सुरक्षा रक्षक जागृत आहेत, उत्कृष्ट असे काम करतात, सगळीकडे चांगल्या प्रकारे काम करतात, परंतु उत्तर आली पाहिजेत मित्रांनो. उत्तर आले की आपल्याला समजेल की त्याच्यामध्ये काय आहे आणि काय नाही. मग पुढील व्हिडिओमध्ये ज्या ज्या सुरक्षा रक्षकांनी उत्तर दिलेले आहे त्यांचे ह्या कमेंट्समध्ये आलेले उत्तर त्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की त्यांचे मित्रांनो प्रशंसा केल्याशिवाय राहणार नाही. प्रशंसा याकरता की आपले सुरक्षा रक्षक सुज्ञ आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतात, हा आनंद आहे मित्रांनो. आणि म्हणूनच ती जी माहिती असते आपल्यासाठी, आपल्या इतर सर्वांच्या सहकार्यांसाठी फार जरुरीच असते. मित्रांनो, जास्त काळ वेळ घेत नाही आपला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.